seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण यापूर्वी दिलेल्या अंदाजानुसार आज अठरा तारखेला महाराष्ट्रात पावसाला सुरुवात झालेली आहे. पुढे हा पावसाचा प्रभाव वाढत जाईल असा आपला अंदाज आहे. आपण केवळ पाच दिवसाचा पुढील अंदाज बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये आज बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह जोरदार पाऊस सुरू झाला आहे. वातावरण बदललं असून सध्या स्थानिक कमी दाबाचा प्रभाव असल्यामुळे हे पावसाळी वातावरण तयार होते आणि यामध्ये खास करून मेघगर्जना असणार आहे. हा पाऊस कोकण किनारपट्टीला देखील जोर पकडतोय. सध्या सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड या भागात पावसाचा जोर सुरू झालाय. ठाणे जिल्ह्यामध्ये, त्यानंतर नाशिक, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, अमरावती या काही जिल्ह्यांमध्ये पावसास सुरुवात झाली आहे. इतरही भागात पावसाचं प्रमाण वाढेल. आज आपण केवळ पाच दिवसाचा पुढचा अंदाज बघणार आहोत. एकोणीस तारखेला उद्या मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, पश्चिम विदर्भ असं पावसाचा जोर उद्या देखील राहण्याची शक्यता आहे. कोकणासहित संपूर्ण महाराष्ट्रातील भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार असून उत्तर मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या आजूबाजूने पर्जन्यछायेच्या प्रदेशात पावसाचं प्रमाण वीस तारखेला वाढेल. एकवीस तारखेला महाराष्ट्रात विरळ पाऊस असण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून म्हणजे दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. स्कायमेटनुसार अठरा तारखेला आज महाराष्ट्रात पावसाची शक्यता आपण वर्तवलेली आहे आणि ठिकठिकाणी पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. उद्या स्कायमेटनुसार महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढेल. सर्वदूर पावसासाठी पोषक स्थिती दाखवण्यात आलेली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक वातावरण असल्यामुळे सर्वदूर पावसास अनुकूल स्थिती आहे. वीस तारखेला देखील, एकवीस तारखेला देखील ती परिस्थिती कायम असणार आहे. बावीस तारखेला पावसाच्या प्रमाणात अधिक वाढ होण्याचा अंदाज या मॉडेलने व्यक्त केला आहे. तेवीस तारखेला देखील महाराष्ट्रात तीच पावसाची परिस्थिती कायम आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक पावसाचा जोर वाढत असून सर्व भागात हा पाऊस वाढणार आहे. चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक वाढेल, त्यामुळे पुढील पाच दिवसात पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता आहे. उद्या I C M W F मॉडेलनुसार महाराष्ट्राचा मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता कायम आहे. वीस तारखेला या मॉडेलने या पावसाच्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता दाखवली आहे. E C M W F मॉडेलने विदर्भाकडून पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं, मात्र पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण मात्र एकवीस तारखेला असणार आहे. पुन्हा एकदा बावीस तारखेला महाराष्ट्रात जोरदार पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. तेवीस तारखेला मात्र पावसाचं प्रमाण थोडं हलकं असं विरळ होण्याची शक्यता आहे. चोवीस तारखेला बंगालच्या उपसागरात वातावरण बदलत आहे आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होण्याची शक्यता असल्यामुळे चोवीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण असेल, मात्र नाशिक, धुळे, नंदुरबार आणि अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर पश्चिमला पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं. सध्या आपण बघतो की कोलकाता म्हणजेच पश्चिम बंगालच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि हे मध्य भारताकडे सरकण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या एक हजार चार हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. तसा तो पावसास आता अनुकूल आहे, त्यामुळे एकूणच वातावरण आता बदलत आहे. सध्या महाराष्ट्राची स्थिती बघता लातूर, धाराशिव, बीड, नांदेड, परभणी, अम अकोला, अमरावती, जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, नाशिक बरोबरच पालघर, ठाणे, मुंबई, सातारा, रत्नागिरी भागात पावसाचं प्रमाण वाढण्यास पुणे जिल्ह्यात देखील अनुकूल वातावरण तयार होत आहे. या मॉडेलनुसार संपूर्ण महाराष्ट्रात येत्या पाच दिवसामध्ये पावसाची हजेरी लागणार आहे. कमी अधिक प्रमाणात सर्वदूर महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यात पाऊस होईल असा अंदाज आहे. सध्या या मॉडेलने पावसाचा जोर दाखवला असून बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, अकोला, अमरावती भागात, चंद्रपूर भागामध्ये, नांदेड, परभणीमध्ये, लातूर, धाराशिवमध्ये पावसाळी प्रमाण सोलापूरमध्ये वाढतंय. एकूणच हे उशी उशिरापर्यंत वातावरण जालना, वाशिम, हिंगोली, परभणी, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर असं राहण्याची शक्यता आहे. नंतर रात्री उशिरा याचं प्रमाण थोडंफार कमी होऊ शकतं. उद्या पहाटेच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच विभागात पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. यामध्ये अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिक, अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या सर्वच जिल्ह्यात उद्या सकाळी देखील पावसाची शक्यता आहे. दिवसभरामध्ये सुद्धा पुन्हा पावसाळी वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये होणार आहे. महाराष्ट्राच्या नकाशासारखं पावसाळी वातावरण तयार होतं आहे. अगदी नंदुरबारपासून कोल्हापूरपर्यंत आणि इकडे नागपूरपासून गडचिरोलीपर्यंत अतिशय प्रभावी अशा प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात तयार होताना आपण बघतो. वीस तारखेला देखील पहाटे पावसाळी वातावरण महाराष्ट्रातल्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये असणार आहे. आपण बघतो विदर्भ, मराठवाडा यामध्ये अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, सोलापूरपर्यंत, अहिल्यानगर, पुणे, सातारा, नाशिक, मुंबईसह रत्नागिरी पर्यंत पावसाळी वातावरण तयार होत आहे. चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्ध्यामध्ये पावसाचं वातावरण तयार होत आहे वीस तारखेला सकाळी. वीस तारखेला दुपारनंतर धुळे, जळगाव, नाशिकच्या बऱ्याच भागात, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, नागपूर, भंडारा, गोंदिया, अकोला, अमरावती परिसरात पावसाचं वातावरण तयार होत आहे. महाराष्ट्रात पुन्हा एकदा सांगली, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव, सा सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचं प्रमाण रात्री वाढणार आहे. जळगाव, अकोला, अमरावतीत पावसाचं प्रमाण वाढणार आहे. एकदा पावसाळी वातावरण तयार झालं की ते पांढऱ्या ढगातूनही पाऊस येतो असं आपण म्हणतो, तशी परिस्थिती आता निर्माण होते. उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरण एकवीस तारखेला दुपारी तयार होते. दुपारनंतर रात्री हे वातावरण थोडं विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे, मराठवाड्याच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. बावीस तारखेला हे वातावरण थोडं मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं सरकण्याची शक्यता आहे. पश्चिम महारा विदर्भातही त्याचा प्रभाव चांगल्या प्रकारे राहणार आहे. मोठं पावसाळी वातावरण अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये बावीस तारखेला दुपारी राहणार आहे. तेवीस तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे तेवीस तारखेला पावसाचा प्रभाव कायम आहे. हा अंदाज आपण चोवीस तारखेपर्यंत बघतो आहोत. चोवीस तारखेला आपण बघतो संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता चोवीस तारखेला आहे. त्यामुळे एकूणच वातावरण बदलतंय.
पावसास अतिशय पोषक वातावरण पुढे तयार होत आहे. महाराष्ट्रात बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसाची गरज होती आणि ती गरज आता भागणार आहे आणि हा पाऊस लगेच उघडणार नाही. पुढे पुढे वातावरण तयार होत राहील आणि स्थानिक वातावरणामुळे महाराष्ट्रात पाऊस पडत राहील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.